नमस्कार. आपण ह्याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये साधारणतः सोळावं सतरावं शतक जे आहे त्याबद्दल माहिती घेत होतो. विशेषतः आपण जी माहिती घेतोय त्यावेळेला दिल्लीमध्ये मुघल बादशाह जहांगीर राज्य करतोय. त्याच्यानंतर पोर्तुगीजांचं आगमन झालेलं आहे, त्यांचे पांढरे पाय एकदाचे भारताच्या भूमीला लागलेले आहेत. त्याच्यानंतर हळूहळू ब्रिटिशांचंही आगमन आपल्याकडे झालेलं आहे व्यापारी म्हणून सुरुवातीला. त्याच्यानंतर आपण बघत होतो त्याप्रमाणे दक्षिण भारतामध्ये तीन मोठी राज्य उभी आहेत, ते म्हणजे आदिलशहा, कुतुबशहा आणि निजामशहा. आणि त्याच्याही दक्षिणेला म्हणजे तुंगभद्रा नदीच्या दक्षिणेला विजयनगरचं हिंदू साम्राज्य. तर ही स्थिती ही आपण बघत होतो. आता आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा आपल्याला सुरू करायचा आहे. आपण याच्या आधीच्या इतिहासामध्ये ज्या गोष्टी ज्या बघितलेल्या आहेत त्या आता आपल्या लक्षात असतील, एक दोनदा तुम्ही रिवाईज करू शकता. पण आता आपला फोकस जो आहे हा निदान काही काळ तरी महाराष्ट्रावर असणार आहे. आणि त्यामुळं मला आवडेल की या व्याख्यानामध्ये म्हणजे आपला मूळ विषय सुरू करायच्या आधी महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल थोडक्यात घ्यायला आवडेल. आपण एक अंदाजे नेहमीची पद्धत आहे आपली, तर त्याच पद्धतीप्रमाणे आपण इथं जाणार आहोत की पहिला मी मानचित्र म्हणजे नकाशा इथं काढणार आहे. परत नेहमीची सूचना, हे नकाशे मापानी अजिबात नाही आहेत, मोजमाप परफेक्ट नाहीत, अचूक अजिबात नाही आहेत. याच्यामध्ये वापरलेले रंग याचा दुसऱ्या कशाशी संबंध नाही, सेक्युलर सूचना एक द्यावी लागते कितीही म्हटलं तरी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे ती म्हणजे हे फक्त आपल्या इतिहासाच्या अभ्यासासाठी आहे. यातले लोकेशन इकडे तिकडे थोड्याफार होऊ शकतात. आता उद्या कोणीतरी बीड जिल्ह्यातलं असेल तर ते म्हणेल ही बीडची जागा इथे थोडीशी चुकलेली आहे, असू शकतं. या ठिकाणी आपण काय करतोय की एक अंदाज यावा म्हणून मी फक्त ह्या सगळ्या गोष्टी देतोय आणि ह्या ढोबळ मानाने देतोय. याचं कारण म्हणजे जर मी अचूक नकाशे वापरायला सुरुवात केली तर त्याच्यात मला हव्या तशा गोष्टी दाखवता येणार नाहीयेत या ठिकाणी, म्हणून मला नकाशे काढून त्यावरून शिकवायला हे जास्ती योग्य वाटतं. तर आपण आता सुरुवात करूया. साधारणतः महाराष्ट्राचा जो नकाशा येतो हा या पद्धतीत आहे. एक अंदाजे भारताचा जो भाग येईल, पण याच्या पुढे मला भारताचा उर्वरित भाग जो आहे हा तिथं जोडून दाखवण्याचा आहे. आता याच्यात आपल्या पर्वतरंगा मी इथं लाल रंगात दाखवतोय.
मग ही अगदी अशीच्या अशी पर्वतरांग नाही, कधी कधी ही उत्तर दक्षिण वगैरे थोडीफार ट्विस्ट झालेली आहे, पूर्व पश्चिम पण झाली आहे काही भागामध्ये, पण एक ढोबळ मनाने ही पर्वतरांग आहे. याला आपण पश्चिम घाट असं म्हणतो किंवा आपलं नाव जे आहे त्याप्रमाणे सह्याद्री पर्वत आहे. आता इथून ही जी पर्वतरांग आपली गेलेली आहे ही आहे सातपुडा पर्वतरांग. या सातपुड्याच्या रांगा आहेत, म्हणजे काही ठिकाणी या मध्य प्रदेशातून गेलेले आहेत. आता इथं जर का भुसावळ वगैरे जर भाग घेतला तर या ठिकाणी ह्या पर्वतरांगेला थोडासा भाग ब्रेक आहे आणि ही पर्वतरांगेचं एक टोक हे इकडं आतमध्ये गेलेलं आहे. या ठिकाणी बुऱ्हाणपूर नावाचं शहर आहे आणि ह्याच्याच जवळ हा टोकावरती जो किल्ला आहे त्याचं नाव आहे, त्याचं आपण नाव म्हणतो अशीरगड, पण ते हिंदीवाले जे आहेत ते म्हणतात असीरगड. तर तो असीरगड किंवा अशीरगड. आता हा जो गॅप आहे सातपुड्यातला तिथून ही नदी येते तापी नदी, आणि ही इथून महाराष्ट्रातून जाऊन पुढं गुजरातमध्ये जाऊन इथं शहर आहे सुरत. अगदी किनाऱ्याला नाही, किनाऱ्याचं नाव आहे स्वाली, ते स्वालीची गोदी म्हणतात, पण अगदी जवळ आहे, त्याचं नाव आहे सुरत. तर हे शहर या ठिकाणी आहे. ही तापी नदी. यानंतर ही महत्वाची पर्वतरांग आपण बघितली, ही सातपुडा पर्वतरांग. नो डाऊट हे असं नका धरू, याच्यात बऱ्याच रेंजेस असतात. आता ही जी आपली सह्याद्रीची रांग मी इथं काढलेली आहे तर ह्याला मोठमोठ्या डोंगर रांगा पण समांतर आहेत. म्हणजे आता उदाहरण द्यायचं झालं तर या ठिकाणी हरिश्चंद्रगड नावाचा एक सुंदर किल्ला आहे. तिथून ही रांग जी पुढं चालू झाली आहे ती अशी मोठीच्या मोठी डोंगर रांग आहे, ही विस्तृत आहे. ही पुढं तुळजापुरापासून वगैरे आणखीन पुढं पण गेलेली आहे. हिचं नाव आहे हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांग. ही प्रामुख्याने हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांग म्हणून या ठिकाणी ओळखली जाते. त्यानंतर पुण्याच्या दक्षिणेपासून एक रांग चालू होते, तिला म्हणतात भुलेश्वर डोंगर रांग. यानंतर रायरेश्वर नावाची जागा आहे, या रायरेश्वरापासून एक डोंगर रांग चालू होते, हिला म्हणतो आपण शंभू महादेव डोंगर रांग. नाशिकमध्ये या ठिकाणी ओळीत सात डोंगर रांगा आहेत, त्याला म्हणतात सात माळा डोंगर रांगा. या ठिकाणी गेल्यानंतर अजिंठ्याच्या डोंगर रांगा म्हणून इकडेही डोंगर रांगा येतात. आता हा जर सगळा भाग बघितला तर लक्षात येईल की ह्या सगळ्या या प्रमुख डोंगर रांगा काढल्यात, याही प्रमुखच आहेत, पण यांची लांबी तेवढी नाहीये जेवढी हरिश्चंद्र बालाघाट वगैरे डोंगर रांगेची. कोकणामध्ये दोनच प्रमुख मोठ्या डोंगर रांगा आहेत, त्यातली एक आहे तिला म्हणतात माथेरानची डोंगररांग आणि दुसरी आहे ती म्हणजे माहुलीची डोंगररांग. ह्या खेरीज जवळपास सगळं कोकण हे डोंगराळच आहे. त्यामुळे इथं ह्या ठिकाणी मी बऱ्याचशा गोष्टी दाखवलेल्या नाहीत. आपल्या इतिहासाला ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत या गोष्टी इथं मी सांगतोय. आता इथं नाशिकपासून त्र्यंबकेश्वर पासून ही नदी उगम पावते, ही आहे गोदावरी नदी. दुसरी नदी येते ती म्हणजे भीमा नदी. ही हरिश्चंद्राच्या खालती भीमाशंकर पासून उगम पावते आणि ही पुढे गेलेली आहे. त्याच्यानंतर हे सांगितलं होतं रायरेश्वर, तर रायरेश्वराच्या खालती महाबळेश्वर येतं आणि तिथून एक नदी उगम पावते कृष्णा. ही महाराष्ट्रात जास्ती नाहीये, पण ही पुढं कर्नाटकात गेलेली आहे आणि तिचा भीमेबरोबर पुढं संगम झालेला आहे. त्यामुळं भीमा ही कृष्णा नदीची उपनदी आहे, गोदावरी मात्र एक स्वतंत्र नदी येते. आता हे दाखवायचं कारण का, तर आपल्याला थोडाफार हा भूगोलाचा जो भाग आहे हा माहिती असला तर आपल्याला ह्या सगळ्या कल्पना ह्या जास्ती स्पष्ट होऊन येतील. आता ही भीमा नदी आहे. साधारणतः असं होतं की वरून म्हणजे पार त्या तापी नदीपासून ते कृष्णा नदीपर्यंत हे जे राज्य येतं हे सगळं निजामशहाचं राज्य आहे. ह्या ठिकाणी इकडचं जे राज्य येतं भीमेच्या पूर्वेचं, तिथून कुतुबशहाचं राज्य चालू झालं आणि कृष्णेच्या दक्षिणेचं जे राज्य आहे हे सगळं आदिलशहाचं राज्य आहे. मुघल हे याच्या उत्तरेला होते अकबराच्या काळात, पण अकबरांनी हा असीरगडचा किल्ला जिंकला आणि त्यांनी सांगितलं मला दक्षिण भारत जिंकायचा आहे. म्हणजे सुरुवात केली ह्या सगळ्या प्रकाराची ती अल्लाउद्दीन खिलजी, काय ते सिकंदर स्वामी वगैरे असलं काहीतरी त्यांनी टायटल म्हणजे पदवी घेतली स्वतःची स्वतःला. या राजे लोकांचं बरं असतं, सगळ्या पदव्या आपल्या आपणच घेऊन ठेवायच्या आणि त्याप्रमाणे काम करायचा प्रयत्न करायचा. त्याला सिकंदरासारखं जग जिंकायची इच्छा होती, पण त्याच्या कोणीतरी नातलगांनी त्याला सांगितलं की ते जग बीग बाजूला ठेव, आधी तू सगळा भारत तर जिंकून दाखव. आणि मग तो भारत जिंकायच्या उद्योगाच्या मागे लागला आणि त्याला त्यात यश पण आलं. सगळ्यात महत्वाचं हे आहे की काही काळ तरी भारताच्या बऱ्याच प्रदीर्घ मोठ्या भागावर तो राज्य ठेवू शकला होता, ही वस्तुस्थिती आहे. पण ते अगदी अल्पजीवी ठरलं. ते आपण इतिहास सगळा बघितलेला आहे. पण आता मोगलांना असंच करायचं होतं, त्यामुळे मोगल हा अशीरगड जिंकून दक्षिणेचा दरवाजा ओलांडून खालती महाराष्ट्रात आलेले आहेत.
निजामशहा हा त्यांचा प्रतिकार करतोय. आणि मग आपण तो जो इतिहासाचा भाग त्यावेळेला बघितला होता की अकबर, मग अकबर परत गेला, त्यानंतर त्यांनी आपल्या मुलाला म्हणजे तो जो काय सलीम म्हणून जो मुलगा आहे त्याचा उपाख्य जहांगीर, त्याला पाठवलं होतं. उमेदवारीच्या काळात जहांगीरनी इथं प्रदीर्घ काळ उमेदवारी केली, पण त्याला निजामशाही बुडवता आली नाही. जहांगीर परत गेला, पण नंतर अकबराच्या मृत्यूनंतर जहांगीर बादशाह बनला. यानंतर जहांगीरनी शहाजहानला पाठवून दिला की दक्षिण भारत जिंक. शहाजहान हा दक्षिण भारतात प्रदीर्घ काळ राहिलेला मुघल बादशाह आहे. म्हणजे तो बादशाह होण्यापूर्वी तो महाराष्ट्रात येऊन राहिलेला आहे. अंदाजे सोळाशे सतरा सालापासून त्याचं काम हे दक्षिण भारतात सुरू झालेलं आहे. ते सोळाशे छत्तीस सालापर्यंत म्हणजे जवळपास एकवीस वर्ष, वीस ते एकवीस वर्ष त्याची महाराष्ट्रात गेलेली आहेत, किंवा आपण त्याला म्हणूया दख्खनमध्ये गेलेली आहेत. या काळात शहाजहान वाटेल तसा राहिला. वाटेल तसा म्हणजे पहिल्यांदा शहजादा म्हणजे राजपुत्र, दक्षिणेचा सुभेदार ह्या माजात राहिला. यानंतर त्यांनी उठाव केले मुघल बादशाह विरुद्धच. त्यांच्याकडे परंपराच होती बापाविरुद्ध उठाव करायची, त्याप्रमाणे त्यांनी बापाविरुद्ध उठाव केला जो फसला. त्याच्यानंतर तो महाराष्ट्रात आश्रित म्हणून काही काळ आला होता. यानंतर परत एक केलेला उठाव फसला, तो परत महाराष्ट्रात आश्रित बनून राहिला. याच्यानंतर त्याला परत सत्ता मिळाली जहांगीरच्या मृत्यूनंतर, आणि यानंतर तो महाराष्ट्र जिंकायला परत आलेला आहे, आता बादशाह म्हणून आलेला आहे. आणि त्यामुळे काय होतं की त्यावेळेला शहाजहानच्या म्हणजे मोगलांच्या बाजूचे जे सरदार मंडळी आहेत, आदिलशहाच्या बाजूची सरदार मंडळी आहेत, निजामशहाच्या बाजूची सरदार मंडळी आहेत, ही एकमेकांशी लढलेली पण आहेत आणि मैत्रीच्या नात्याने राहिलेली पण आहेत. सगळ्यांच्या सगळ्या ओळखी असतात. म्हणजे त्यावेळेचा तर मला असं वाटतं काहीतरी प्रकार जो चालायचा ते म्हणजे आत्ता मी तुमच्या पक्षात आहे, म्हणजे एक उदाहरण म्हणून सांगतो, पंडित मुरार जगदेव आणि खवास खान या दोन आदिलशहाच्या सरदारांनी <clears throat> शहाजीराजांचं पुणं जाळून टाकलं. का तर शहाजीराजांनी स्वतंत्र राज्य उभं करायचा प्रयत्न केला होता आणि मग ते सगळं उद्ध्वस्त करून टाकलं. पुण्यावरून गाढवाचा नांगर फिरवला, तिथं एक पहार ठोकली, त्याच्यावर तुटकी चप्पल टांगून ठेवली. का तर हे बेवसाऊ आहे, इथं परत शहर उभं करायचा प्रयत्न करायचा नाही. ह्या रीतीने ह्या धमकीच्या गोष्टी करून मुरार जगदेव आणि खवास खान गेले. पहिला भाग. दुसरा भाग डॅम सरप्रायझिंग, पुढं काही काळाने शहाजी राजांचं महत्व आदिलशहाला पटलं पण कालांतराने आदिलशहाला पटलं की जर निजामशाही बुडली, जी शहाजीराजांनी टिकवली होती, निजामशाही बुडली तर नेक्स्ट नंबर बघा, आदिलशहाचं राज्य कुठपर्यंत होतं? कृष्णा नदीपर्यंत, आणि हे सगळं निजामशहाचं राज्य होतं. आता गंमत बघा कशी आहे की जर निजामशाही बुडली असती तर मोगल डायरेक्ट कृष्णापर्यंत आले असते आणि मग पुढची लढाई आदिलशाह बरोबर चालू झाली असती. मग हे टाळायसाठी शहाजीराजांनी डाव टाकला होता, आदिलशहानी त्याला होकार दिला होता. आता गंमत बघा, ह्या योजनेचे समर्थक पण पंडित मुरार जगदेव आणि खवास खान आहेत. आणि मग अक्षरशः सांगतो की मुघल जेव्हा चालून आले, शहाजहानच्या वतीने आला होता महाबत खान नावाचा खान चालून आला होता, तो बीडमध्ये आला होता. सोलापूर, बीड ह्या बाजूनी त्यांनी आक्रमण केलं होतं. तर त्यावेळेला शहाजीराजे, मुरार जगदेव आणि खवास खान हे एकत्र येऊन लढाई पण करतायत. राव आणि पंत एकत्र आले वगैरे असल्या गोष्टी त्यावेळेला बरंच काय काय चाललेलं होतं. डॅम सरप्राईज म्हणजे परवा ज्यांनी येऊन आमचं पुणं जाळून टाकलं त्याच्याच आज मी गळ्यात गळे घालून एकत्र लढाई करतोय, कारण आता दोघांनाही कळलं आमचा शत्रू कोण आहे, मुघल आहे. तेरवा आणखीन वेगळं आहे, तो कुठल्या तरी पिक्चरमध्ये डायलॉग आहे, पैसा आज है कल नाही रहेगा, तर तो म्हणतो परसो आहे ना पण. तर तसाच प्रकार आहे. काल यांच्यामध्ये वैमनस्य होतं, आज मैत्री झाली, उद्या आदिलशहाला पटलं. म्हणजे काय झालं बघा, शहाजहाननी सरळ सरळ आदिलशहाला ऑफर दिली, मी शहाजीला संपवणारच आहे, पण त्याच्यानंतर तुझा नंबर लागेल, त्यापेक्षा तू आमच्या बाजूने लढाई कर, तर शहाजी राजांनी टिकवलेली निम्मी निजामशाही तुला हातात देऊन टाकतो. आता गंमत बघा काय झाली, ह्या ऑफरमुळे काय झालं की कृष्णा ते भीमा हा प्रदेश आदिलशहाला मिळणार होता. म्हणजे आदिलशहाची योजना सक्सेसफुल होत होती की मुघलांची सीमा जी आहे ती कृष्णेपर्यंत येऊ द्यायची नाही, तिला भीमेपर्यंतच ठेवून द्यायचं, ही योजना. त्यामुळं लगेच पक्षांतर झालं. आता मी शहाजीराजांच्या पक्षातून शहाजहानच्या पक्षात आलो हे कसं सांगायचं? सोपी पद्धत होती त्यावेळेला, ते मानव अधिकार वगैरे असले प्रकारच नव्हते. मुरार जगदेव आणि खवास खानांचे तुकडे तुकडे करून खून झाला दरबारात. बस, हा संदेश शहाजहानला पोहोचला. शहाजहानला कळलं, कारण ही भूमिका कोणाची होती तर मुरार जगदेव आणि खवास खानांची, या दोघांना मारून टाकलं, म्हणजे पक्षाबाहेर काढलं, हाकलून दिलं वगैरे हे प्रकारच नाही. ही अशी काहीतरी पद्धती ही त्यावेळेला वापरली जात होती. तर इथं आपल्या लक्षात येईल की ह्या नद्या ह्या सीमा म्हणून त्यावेळेला या वापरलेल्या आहेत. आपण जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी बघत जाणार आहोत, पुढं पुढं जेव्हा आपला इतिहास वाढेल त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टींचा वापर हा आपल्याला करायचा आहे. आत्ता मी थोडक्यात हा भाग इथं सांगतोय.